नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक अठरा, षडध्व शोधन विधी दोन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, त्यानंतर शिष्याने गुरुची आज्ञा घेऊन स्नानादी सर्व कर्मे करावीत. शिवचिंतन करत हात जोडून शिवमंडलापाशी जावे. गुरुने शिष्याला मंडलाचे दर्शन करवावे. मग पूजे व्यतिरिक्त पहिल्या दिवशी केलेली नेत्रबंधनपर्यंतची सर्व कृत्ये करावीत. डोळ्यांवर पट्टी असलेल्या त्या शिष्यावर काही फुले उधळावी. जेथे त्याच्या नावाचे फूल पडले असेल तेथेच त्याला उपदेश द्यावा. त्याला पूर्वीप्रमाणेच निर्माल्य मंडलात बस न्यावे. ईशान देवाचे पूजन करून शिवाग्नीत हवन करावे. शिष्याने दुःख स्वप्न पाहिले असेल तर त्या दोषाचा शांतीसाठी अग्नीमध्ये मूलमंत्रोच्चारपूर्वक पन्नास किंवा शंभर आहुत्या द्याव्या. त्यानंतर शिष्याच्या शिखेमध्ये बांधलेल्या सुताला पूर्वीप्रमाणेच लंबायमान करून आधारशक्तीच्या पूजेपासून निवृत्ती कलेची संबंधित वागेश्वरी पूजनापर्यंत सर्व कार्य होमपूर्वक करावे. निवृत्ती कलेमध्ये व्यापक असलेल्या सती वागीश्वरीला नमस्कार करावा. मंडलामध्ये महादेवांचे पूजन करून तीन आहुत्या द्याव्यात. शिष्याला एकाच वेळी सर्व योनींमध्ये प्राप्त करण्याची कल्पना करावी. शिष्याच्या सूत्रमय शरीरावर ताडन प्रोक्षण आदी करावे. त्याचे आत्मचैतन्य ग्रहण करून बारा आहुती दिल्यावर शिवजींना निवेदन करावे. मग ते चैतन्य मूलमंत्रोच्चारपूर्वक शास्त्रोक्त मुद्रांद्वारे एकाच वेळी सर्व योनींमध्ये मनाने संयुक्त करावे. देवांच्या आठ, पशुपक्ष्यांच्या पाच व मनुष्यांची एक याप्रमाणे एकूण चौदा योनी आहेत. त्या सर्वांमध्ये आपल्या शिष्याला एकाच वेळी प्रविष्ट करण्यासाठी गुरुने त्याच्या आत्म्याला मनानेच योग्य रीतीने वागेश्वरीच्या गर्भात प्रविष्ट करावे. तिच्या ठाई गर्भनिष्पत्ती व्हावी म्हणून महादेवांचे पूजन करावे. त्यांना नमस्कार करावा. त्यांच्यासाठी हवन करून तो गर्भ व्यवस्थित तयार झाला आहे असे स्मरण करावे. त्याची उत्पत्ती, कर्मानुवृत्ती, आर्जव, भोगप्राप्ती आणि पराप्रीती यांचे चिंतन करावे. त्या जीवाचा उद्धार तसेच जाती, आयुष्य, भोगरूप संस्कारांच्या सिद्धीसाठी तीन आहुत्यांचे हवन करून श्रेष्ठ गुरु महादेवांना प्रार्थना करावी. भोक्तृत्व विषयक आसक्तिरूप मलाचे निवारण करण्यासाठी शिष्याच्या शरीराचे शोधन करून त्याच्या त्रिविध पाशांचे भेदन करावे. मायेने बांधलेल्या शिष्याच्या पाशांचे पूर्णपणे भेदन करून त्याचे चैतन्य अगदी स्वच्छ आहे असे मानावे. अग्नीमध्ये पूर्णाहुती देऊन ब्रह्माजींचे पूजन करावे. त्यांच्यासाठी तीन आहुत्या देऊन त्यांना शिवजींची आज्ञा ऐकवावी. म्हणावे, पितामह, हा जीव शिवजींचे परमपद जाणणारा आहे. तुम्ही यात विघ्न आणू नये ही भगवान शिवजींची श्रेष्ठ आज्ञा आहे.
ब्रह्माजींना शिवजींचा आदेश ऐकवल्यावर त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. त्यांचे विसर्जन केल्यावर महादेवांची पूजा करावी. त्यांच्यासाठी तीन आहुत्या द्याव्यात. निवृत्तीद्वारा शुद्ध झालेल्या शिष्याच्या आत्म्याच्या पूर्वीप्रमाणेच उद्धार करावा. त्याला आपल्या आत्म्यात आणि सूत्रात स्थापन करून वागेश्वरीचे पूजन करावे. तीन आहुत्या द्याव्यात. नमस्कार करून विसर्जन करावे. त्यानंतर निवृत्तीचा प्रतिष्ठेशी संयोग करावा. त्यावेळी एकदा पूजन करून तीन आहुत्या द्याव्यात. शिष्याच्या आत्म्याने प्रतिष्ठा कलेत प्रवेश केला आहे अशी भावना करावी. प्रतिष्ठेला आवाहन करून पूर्वोक्त सर्व कार्य करावेत. तीत व्यापक अशा वागेश्वरी देवीचे तिची कांती पूर्ण चंद्रमंडला समान उज्ज्वल आहे असे ध्यान करून शेष कार्य पूर्वीप्रमाणेच करावेत. त्यानंतर भगवान विष्णूंना परमात्मा शिवजींची आज्ञा ऐकवावी. त्यांचे विसर्जन करून शेषकृत्य पूर्ण करावे. प्रतिष्ठा कलेचा विद्याकलेशी संयोग करावा. तेव्हाही पूर्वीप्रमाणे सर्व कार्य करावे. तीत व्याप्त असलेल्या वागीश्वरी देवीचे चिंतन व पूजन करावे. प्रज्वलित अग्नीमध्ये पूर्णाहुती देऊन सर्व कार्य क्रमशः संपन्न करावेत. मग नीलरुद्रांना आवाहन करून त्यांचे पूजन करावे. पूर्वोक्त रीतीने त्यांनाही शिवजींची आज्ञा ऐकवावी. त्यांचे विसर्जन केल्यावर विद्याकलेचा शांतिकलेशी संयोग करावा. तिच्या व्याप्तीचे अवलोकन करावे. तीत व्याप्त असलेल्या वागीश्वरी देवीचे तिची अंगकांती प्रातःकाळाच्या सूर्याप्रमाणे अंग अरुण रंगाची आहे. ती आपल्या तेजाने दशदिशांना प्रकाशमान करत आहे अशा प्रकारे ध्यान करून पूर्वोक्त सर्व कार्य करावेत. मग महेश्वरांना आवाहन करावे. त्यांचे पूजन करून त्यांच्या उद्देशाने हवन करावे. त्यांना शिवजींची आज्ञा ऐकवावी. त्यांचे विसर्जन केल्यावर शांतिकलेचा शांत्यातीत कलेशी संयोग करावा. तिच्या व्याप्तीचे अवलोकन करावे. तीत व्याप्त असलेल्या म्हणजेच तिच्या स्वरूपात व्यापक असलेल्या वागीश्वरी देवीचे तिचे स्वरूप आकाशमंडलासमान व्यापक आहे अशा प्रकारे ध्यान करावे. पूर्णाहुती देऊन उर्वरित सर्व कार्य पूर्वीप्रमाणेच करावेत. सदाशिवांची विधिवत पूजा करावी. त्यांनाही अमित पराक्रमी शिवप्रभूंची आज्ञा ऐकवावी. तेव्हाही शिष्याच्या मस्तकावर शिवजींची पूजा करावी. वागीश्वरीचे स्वामी असलेल्या त्या महाप्रभूंना नमस्कार करून त्यांचे विसर्जन करावे. त्यानंतर गुरुने शिवमंत्राचा उच्चार करून शिष्याच्या मस्तकावर प्रोक्षण करावे. त्यासमयी शांत्यातीत कला शां शक्तितत्वात विलीन झाली आहे असे चिंतन करावे. सहा आध्वांना व्यापून त्यांच्या पलीकडे असलेल्या शिवजींच्या त्या पराशक्तीचे ती कोट्यावधी सूर्यासमान तेजस्विनी आहे अशा प्रकारे ध्यान करावे. मग शुद्ध स्फटिकासमान निर्मळ झालेल्या शिष्याला त्या शक्तीसमोर बसवावे. कात्री धुवून स्वच्छ पुसून घ्यावी. शिवशास्त्रात सांगितलेल्या पद्धतीनुसार सूत्रासहित असलेल्या त्याच्या शिखेचे छेदन करावे. त्या शिखेला प्रथम गोमयात ठेवावे. मग ओम नमः शिवाय वौषट असा उच्चार करून तिला शिवाग्नीत हवन करावे. कात्री धुवून जागेवर ठेवावी. आपला हात शिष्याच्या हृदयावर ठेवून त्याचे चैतन्य त्याच्या शरीरात प्रविष्ट करावे. शिष्याने स्नान, आचमन आणि स्वस्ती वाचन करावे. गुरुने घेऊन त्याला घेऊन मंडलापाशी जावे. शिवजींना दंडवत प्रणाम करून क्रियालोपजनित दोषाच्या शुद्धीसाठी त्यांची यथाविधी पूजा करावी. वाचक मंत्राचा हळूहळू उच्चार करून अग्नीमध्ये तीन आहुत्या द्याव्यात. त्यानंतर मंत्रवैकल्पजनित दोषाच्या शुद्धीसाठी शिवजींचे पूजन करावे. मनोमन मंत्रोच्चार करून अग्नीत तीन आहुत्या द्याव्यात. मंडलात अंबेसह विराजमान असलेल्या शिव शिवप्रभूंची आराधना करावी. तीन आहुत्या देऊन पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. भगवन, तुमच्या कृपेने या शिष्याची षडध्वशुद्धी करण्यात आलेली आहे. आता याला तुमच्या अविनाशी परमधामात पोहोचवा. प्रार्थनेनंतर नाडी संधानपूर्वक पूर्वीप्रमाणेच पूर्णाहुती होमापर्यंतची सर्व कार्ये पूर्ण करावीत. त्यानंतर पंचमहाभूतांची शुद्धी करावी. भूतशुद्धी करताना स्थिरतत्व पृथ्वी, अस्थिर तत्व वायू, शीततत्व जल, उष्णतत्व अग्नी आणि एकता व्यापकता तत्व आकाश यांचे ध्यान चिंतन करावे. हे चिंतन त्या भूतांच्या शुद्धीच्या उद्देशानेच करावे. भूतांच्या ग्रंथींचे छेदन करून आणि अधिपतींसहित त्यांचा त्याग करून त्यांना भूतांना स्थितयोगाने परमशिवजींमध्ये नियोजित करावे. अशा प्रकारे शिष्याच्या शरीराचे शोधन करून गुरुने त्याला भावनेने, कल्पनेने, स्मरणाने दग्ध करावे. त्याच्या राखेला भावनेनेच अमृतकणांनी सिंचन करावे. तीमध्ये आत्म्याची स्थापना करून त्या शिष्याचे विशुद्ध अध्वमय शरीर निर्माण करावे. मग त्या शिष्याच्या मस्तकावर सर्व अध्वांना व्यापून असलेल्या शुद्ध शांततीत कलेचा न्यास करावा. मुखात शांती कलेचा, गळ्यापासून नाभीपर्यंतच्या भागात विद्या कलेचा, त्याखालील अंगांमध्ये प्रतिष्ठा कलेचा आणि गुडघ्यांमध्ये निवृत्ती कलेचा न्यास करावा. त्यानंतर आपल्या बीजांसह सूत्रमंत्रांचा न्यास करून शिष्याला सर्व अंगासहित शिवस्वरूप समजावे. मग त्याच्या हृदय कमळात महादेवांचे आवाहन करून त्यांचे पूजन करावे. गुरुने शिष्य रूपाने भगवान शिवच नित्य उपस्थित आहेत असे मानावे. शिवतेजाने तेजस्वी झालेल्या त्या शिष्यामध्ये आणिमादी गुणांचे चिंतन करावे. आणिमादी प्रसन्न होवोत असे म्हणून तीन आहुत्या द्याव्यात. त्यानंतर त्यांच्या ठाई सर्वज्ञता, तृप्ती आदी अंतरहित बोध, अलुप्त शक्तिमत्ता आणि अनंत शक्ती या गुणांचेही चिंतन करावे.
त्यानंतर महादेवांची आज्ञा घेऊन आणि त्यांचे मनोमन चिंतन करून क्रमशः सद्योजातादी कलशांनी त्यांना अभिषेक करावा. शिष्यांना आपल्यापाशी बसवावे. शिवजींची पूजा करून त्यांची आज्ञा घ्यावी. त्या शिष्याला शैवी विद्येचा उपदेश करावा. त्या विद्येच्या आरंभी ओंकार असावा. ती ओंकाराने संपुटित असावी आणि तिच्या अंती नमः पद असावे. ती शिव आणि शक्तीने युक्त असावी. अर्थात त्या शिष्याला ओम ओम नमः शिवाय ओम नमः या शैवी विद्येचा उपदेश केल्यावर ओम ओम नमः शिवाई ओम नमः या शक्तीच्या विद्येचाही उपदेश करावा. त्याचबरोबर त्या विद्यांचे ऋषी, छंद, देवता, शिवा आणि शिव यांची शिवरूपता, आवरण पूजा आणि शिवजींशी संबंधित आसनांचाही उपदेश द्यावा. त्यानंतर देवेश्वर शिवजींचे पुन्हा पूजन करावे. भगवन, मी जे काही अनुष्ठान केले आहे ते सर्व तुम्ही सुकृत रूप, पुण्यरूप, सुदैव रूप करा अशी त्यांना विनंती करावी. त्यांना शिष्यासहित दंडवत प्रणाम करावा. मग त्या मंडलातून आणि अग्नीतून त्यांचे विसर्जन करावे. तेथे उपस्थित असलेल्या समस्त पूजनीय सदस्यांचे क्रमशः पूजन करावे. सदस्यांचा आणि ऋत्विजांचा आपल्या वैभवानुसार सत्कार करावा. साधकाला आपल्या कल्याणाची इच्छा असेल तर त्याने धन खर्च करण्यात जराही कंजूषपणा करू नये. अध्याय अठरावा समाप्त.